अ, सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
ओमकार प्रकाश गाडी, मुक्काम पोस्ट पुरळ, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
ओके. आता ही आंब्याची झाडे आहे तुमची दिसत आहे मागं, बरोबर आहे ना?
हां, बरोबर बरोबर.
ह्या रो दोन तुमच्या आहे, बरोबर? अ, किती अ, रोपं आहे तुमच्याकडे आता इथे?
आमच्या इकडे आता ही ऐंशी झाडं आहेत.
ऐंशी झाडं आहेत.
हां,
ओके. आता तुम्ही याच्यासाठी अ, वेगळी ट्रीटमेंट करताय दोन वर्षापासून, तर काय ट्रीटमेंट वेगळी केली तुम्ही याच्यासाठी?
बरोबर. ह्याच्यासाठी कृषी अमृत टाकलं होतं, दोन डोस टाकले होते मी.
ओके.
एक पंधरा किलोचा, एक दहा किलोचा आणि आर एम पी एच टाकलं होतं.
आर एन पी एच पण त्याच्यामध्ये मिक्स केलं होतं.
हां.
ओके. त्याच्यानंतर तुम्हाला काय बदल दिसले त्याच्यामध्ये झाडांमध्ये?
बदल म्हणजे पानांची जी काळोखी आहे ना ती वाढली होती, पानं पण मोठी मोठी आली होती.
हां. ओके. आपण झाडं मागं बघतोय, बरोबर ना?
हां, याप्रमाणे झाडं मोठी पालवी आली होती.
हां.
त्याप्रमाणे स्टोरेज पण चांगलं झालं होतं.
स्टोरेज चांगलं झालं. आता खोडांची जर आपण या खोडांना जर चांगलं निरीक्षण जर आपण खोडांचं जर केलं तर चंदेरी खोडं आपले दिसतात, बरोबर ना?
बरोबर.
म्हणजे जसं की स्टोरेज भरपूर असल्यासारखे जे हेल्दी जे माळा असतात तसे आपले झाडं दिसत आहेत, बरोबर आहे?
हां. हम्म, ते झालं.
आता बरोबर आहे. आता इथं शेजारी आपल्या शेजारीच म्हणजे फक्त अ, जागा वेगळी काहीच नाही आहे, फक्त ते दुसऱ्याची बाग आहे.
हां, दुसऱ्याचे आहेत ते.
आता त्याच्यामध्ये लगेच आपल्याला डिफरन्स दिसून येतोय, बरोबर ना?
बरोबर.
की झाडाची हेल्थ, हां, ती केमिकलची प्लॉट आहे आणि हा आपला एस सी टी वैदिकवरती आहे.
हम्म, हम्म. ते केमिकलवरचे आहेत, ते केमिकलचे आहेत ते. हम्म, बरोबर.
याच्यामध्ये पानाची क्वालिटी तुम्हाला कशी जाणवली होती?
त्या मानाने ही तरी बरं आहे. ती किती छोटी पानं होतात, ही तरी मोठी आली होती.
हां हां. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता त्यांची हेल्थ जर बघितली ना, आपल्या झाडांची हेल्थ बघितली तर तुम्हाला कसं वाटतंय?
बरं, छान वाटतंय तेवढं.
हां ना,
हम्म, बघायला तरी छान वाटतंय.
बागेत आले छान वाटतंय.
हां,
<laughs> बाकीचं समजा तुम्ही अं, दोन वर्षापासून वापरता तर हेल्थ वगैरे खूप छान सुधारली आहे.
बरोबर.
तर अं, तुम्ही आता समजा काही झाडं आहेत तुमची, समजा अल्टरनेट बेरिंगची समस्या खूप असते, म्हणजेच काय होतं की आंब्या हाप हां म्हणजे हापूस आंब्यामध्ये तो दरवर्षी तर तो प्रॉब्लेम असतोच, बरोबर?
हम्म, बरोबर. एक वर्ष आड करून येतात झाडं. बरोबर. बरोबर.
तर अ, त्याच्यामध्ये तुमचे काही झाडं जे आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या वर्षी पण उत्पन्न मिळालं होतं, मागच्या वर्षी पण उत्पन्न मिळालं होतं. म्हणजे जर अल्टरनेट बेरिंगची समस्या जर तुम्हाला जर तोडायची असेल तर पोषण हे खूप महत्त्वाचं आहे.
हम्म, बरोबर.
तुम्ही जर पोषण जर दिलं तर तुमच्यासाठी मुळातून बेस चांगला पाहिजे, तरच तुमची डेव्हलपमेंट चांगली होते.
बेस चांगला पाहिजे मुळातून. चांगलं.
ओके. आता आता
साईडच्या साईडच्या बागामध्ये तर डिफरन्स दिसतोच आपल्याला, पण दोन वर्ष अगोदर आपली बागाची परिस्थिती काय होती ना, आता कशी वाटते?
बरोबर. आमच्या बागेची पण परिस्थिती सेम होती.
हम्म.
हां अशी.
हां, तशी सेम होती.
अशी सेमच.
हे रो आहेत ना, हे रो दोन
ओके ओके.
हा,
दोन रो, हां बरोबर.
चिपकायला आले होते मध्ये.
हां म्हणजे एवढं,
हां.
पूर्ण एवढी डेव्हलप झाली होती.
हां, इकडे आतमध्ये तरी आले होते.
ओके, म्हणजे एवढी डेव्हलपमेंट त्याची, एवढी डेव्हलपमेंट एवढी डेव्हलप डेव्हलपमेंट चांगली झाली त्याची.
हं. पालवीने, हां, पालवी छान आले होते त्यांना. हां, बरोबर.
म्हणजेच काय की जनरली जर तुमच्या झाडाची हेल्थ जर सुधारली तर तुम्हाला उत्पन्न मिळणारच आहे, बरोबर ना?
बरोबर.
हेच अ, रहस्य आज आपण अ, शेतकऱ्यांना सांगणं गरजेचं आहे की तुम्ही जर झाडाची हेल्थ जर सुधारवली तर तुम्हाला शंभर टक्के दरवर्षी उत्पन्न देईल.
बरोबर.
समजा अशी झाडं जर असतील तर ती किती उत्पन्न देणार आहे? समोरची जर अशी झाडं आपण जर बघतोय तर ते किती उत्पन्न देऊ शकतात, असं आहे ना?
हां. बरोबर. उत्पन्न देणार पण साईज नाही होत त्याची.
हां, छोटे राहतात.
हां.
ओके. म्हणजे जर तुम्हाला साईज जर साठी करायचं असेल तर पोषणच खूप महत्त्वाचं आहे.
पोषणच द्यायला पाहिजे.
ते
झाडामध्ये तर तुम्हाला डिफरंट दिसतोय, बरोबर, पण गेल्या वर्षी तुम्ही उत्पन्न घेतलं आणि या वर्षी पण घेतलं.
हं. हं.
मागच्या दोन वर्षावरच्या परिस्थिती म्हणजे आंब्याची क्वालिटी असेल, चमक असेल किंवा साईज असेल आणि या दोन वर्षामधलं डिफरंट जे फळ भेटलं ह्याच्या दोन्हीमध्ये काय तुलना वाटली का तुम्हाला?
हां. दोन्हीमध्ये तुलना म्हणजे आधी छोटी फळं व्हायची, जास्त
एकदम
हां हां
लागायची.
लहान बसायची.
हां.
हां, आधी छोटी व्हायची फळं. त्यानंतर किरकोळ लागायला तर साईज जरा थोडी वाढली आणि गोडी पण थोडी वाढली.
हम्म. ओके.
साकाचं प्रमाण वगैरे
साक्याचं प्रमाण तेवढं नव्हतं इकडे.
नाही ना?
नाही.
ओके. म्हणजे तुमचा अनुभव SCT वैदिकच्या बाबतीत कसा आहे आत्तापर्यंतचा?
आतापर्यंत चांगलं आहे.
ओके.
इथून पुढे आता आपण बघूया. आपण यावर्षी पण वापरणार आहे, त्यामुळे समजेल पुढे मग.
ओके. नक्कीच नक्कीच. Okay, thank you sir.